आमचे सगळे मंत्री जे सिनियर मंत्री आहेत त्यांची पण बैठकीची व्यवस्था, ते सगळे मागच्या साईडला जाऊन बसले होते.
महायुती सरकारचा शपथविधी सोहळा काल आझाद मैदानात संपन्न झाला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मंचावर भाजपचे केंद्रातील तसंच राज्यातील बडे नेते उपस्थित होते, तर राष्ट्रवादीचे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे उपस्थित होते. मात्र शिवसेनेचे नेते मंचावर उपस्थित नव्हते. त्यावरून आता शिंदे गट नाराज असल्याचं बोललं जातंय. शिवसेना प्रवक्ते किरण पावसकर यांनी जाहीरपणे आपली नाराजी बोलून दाखवली आहे. शपथविधी सोहळ्यात नियोजनाचा ढिसाळपणा झाला, आमचे सगळे मुख्य नेते मागे बसले होते असं ते म्हणाले.
थोडाफार नाही म्हटला तरी ढिसाळपणा झालेला होता. आमचे सगळे मंत्री जे सिनियर मंत्री आहेत त्यांची पण बैठकीची व्यवस्था मी स्वतः जाऊन बघितलं तर ते सगळे मागच्या साईडला जाऊन बसले होते.
मंचावर अजितदादा आणि फडणवीस यांची खुर्ची बाजूबाजूला, तर एकनाथ शिंदे मात्र एकटेच राज्यपालांशेजारी बसले होते. त्यातच शपथविधी सोहळ्याचा एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. नरेंद्र मोदींनी शिंदेंना दुर्लक्ष केल्याचा हा व्हिडिओ आहे. आता हा व्हिडिओ पोस्ट करत राष्ट्रवादी शरद पवार गटानं निशाणा साधलाय. एकदा वापरून झालेल्या मालाला भाजपमध्ये काहीही किंमत नसते हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय, असं राष्ट्रवादी सोशल मीडियाचे योगेश सावंत यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.